जखमी बिबट्याचा वनाधिकाऱ्यावर हल्ला. सोनगाव जवळील घटना. हल्ल्यात 6 वनकर्मचारी गंभीर जखमी. बिबट्याला जेरबंद करण्यात यश. सातारा शहरालगत असणाऱ्या खिंडवाडी परिसरातील सोनगाव तर्फ येथे रेस्क्यूसाठी गेलेल्या वनाधिकारी व कर्मचाऱ्यांवर अचानक हल्ला केला. मंगळवारी दुपारी 12च्या सुमारास ही घटना घडली. या हल्ल्यात साताऱ्याचे वनक्षेत्रपाल डॉक्टर निवृत्ती चव्हाण यांच्यासह 6 जण जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या जखमी बिबट्याला पुण्याच्या रेस्क्यू टीमने दुपारी बंदुकीतून भुलीचे इंजेक्शन देऊन पकडले. जखमींमध्ये सातारा वनपरिक्षेत्र अधिकारी डॉक्टर निवृत्ती चव्हाण, परळीचे वनरक्षक सुहास काकडे, वनरक्षक भूषण गावंडे या वनकर्मचाऱ्यांसह प्राणीमित्र महेश अडागळे, सचिन कांबळे, मयूर अडागळे यांचा समावेश आहे. याबाबतची अधिक माहिती अशी. पुणे बेंगलोर महामार्गावर सोमवारी मध्यरात्री रस्ता ओलांडणारा बिबट्या एका वाहनाच्या धडकेत जखमी झाला होता. हा बिबट्या सरकत सरकत रस्त्याकडेला असलेल्या दाट गवतात जाऊन थांबला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर सातारा वनपरिक्षेत्र अधिकारी डॉक्टर निवृत्ती चव्हाण हे वन कर्मचारी, पोलीस कर्मचारी, प्राणीमित्रांना घेऊन घटनास्थळी गेले. तसेच पुणे येथील रेस्क्यू टीमलाही पाचारण करण्यात आले होते. त्यानुसार पहाटे 3च्या सुमारास पुण्याची रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. या टीमने अंधारात जखमी बिबट्याचा शोध घेतला. दाट झाडी व गवत असल्यामुळे बिबट्या दिसून आला नाही. ही संपूर्ण टीम या ठिकाणी सोमवारी रात्रभर थांबून होती. मंगळवारी सकाळपासूनच बिबट्याच्या शोधासाठी पुन्हा मोहीम राबवण्यात आली. सकाळी 11:30च्या सुमारास महामार्गालगत असलेल्या सोनगाव हद्दीत बिबट्याचा शोध घेतला जात असतानाच या जखमी बिबट्याने अचानक डॉक्टर निवृत्ती चव्हाण यांच्यावर हल्ला केला. मात्र डॉक्टर चव्हाण यांनी चपळपणे हालचाल करून ते बाजूला झाले. त्यामुळे बिबट्याला त्यांचा चावा घेता आला नाही. मात्र बाजूला असलेल्या मोठ्या खड्ड्यात ते पडले. यात त्यांच्या हाताला मार लागून ते गंभीर जखमी झाले. अचानक बिबट्याने हल्ला केल्याने डॉक्टर चव्हाण यांच्यासह कर्मचारी व प्राणी मित्र जखमी झाले. यानंतरही पुण्याच्या रेस्क्यू टीमने बिबट्याचा शोध सुरूच ठेवला होता. अखेर दुपारनंतर बिबट्याला भुलीचे इंजेक्शन देऊन पकडण्यात यश आले. यानंतर या जखमी बिबट्याला उपचार करण्यासाठी पुण्याला नेण्यात आले.